आणि ज्यांना ज्यांना संभाजी नगर नको आहेको ज्यांना धारा शिव नको ज्यांना ज्यांना ईश्वरपूर नको आहे त्या सगळ्या औलादी देशाच्या विरोधात आहेत हे पक्क लिहून ठेवा ज्या महामानवामुळं आपण माणूस म्हणून जगतोय ज्या महामानवामुळं मी आज तुमच्या समोर आमदार म्हणून उभा आहे कारण तेव्हा परिस्थिती अशी होती की काही मोजक्या लोकांना मतदानाचा अधिकार द्या असं काही लोक म्हणत होती परंतु तो महामानव असं बोलला की नाही या देशातल्या झोपड्यात राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल आणि या देशामध्ये जो भांडवलदार असेल श्रीमंत असेल त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल अशा महामानवाच्या बाबत त्यांचासुद्धा बाप बाबासाहेबच आहे म्हणजे बाबासाहेब म्हणून त्यांना मताचा अधिकार आहे तरीसुद्धा ते आता चुकीच्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना देशामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करतायत अशा सर्वांना उत्तर देण्यासाठी आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ही आपली सभा आहे आणि या सभेमध्ये ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते जियादींचे बाप माननीय आमदार ठोसा म्हणून बाप, बाप माननीय संग्राम भैया जगताप व्यासपीठावरती उपस्थित आहेत माननीय सागर बेग माननीय वाल्मिकांना निकाळजे माननीय नानासाहेब वाघमारे आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात खरं तर उशीर खूप झालाय सभेला मी जास्तीच बोलणार नाही थोडक्या मिनिटामध्ये माझं मत व्यक्त करणार आहे परंतु मित्रांनो विषय नीट समजून घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब इतके बुद्धिवान होते इतके हुशार होते भारताची फाळणी होण्या अगोदर त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचं पुस्तक लिहिलं वाल्मिकांना जे सांगितलं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलं की दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटत म्हणजे भारत हे मुसलमानांच्या साठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात असं मी म्हणत नाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय त्यांना राष्ट्र हे प्रथम नाही आहे त्यांना मुस्लिम हे प्रथम आहे त्यांना इस्लाम हे प्रथम आहे म्हणजे जगातले जे, जगात जे मुसलमान जी भूमिका घेतात ती त्यांना भारतापेक्षा त्याला प्राथमिकता देतात म्हणजे नाही नाहीये आणि म्हणून मित्रांनो हा विषय नीट समजून घ्या समजा मी बोललो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हिंदू मुसलमान करायची सवय आहे अरे पण संग्राम भैया जगताप पण बोलतायत ना मग जरा सिरियस घ्या ना तुम्ही तुम्ही सिरियस घेण्याची आवश्यकता आहे ना बरं ठीक आहे संग्राम मैया बोलतायत महामानव डॉक्टर साहेबांनी हे अगोदर लिहून टाकलं की बाबानो या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही आणि जेव्हा फाळणी होत होती तेव्हा बाबासाहेब म्हणत होते यांना रेल्वेच्या गाडीमध्ये भरून सगळे तिकडं पाठवा आणि तिकडचे सगळे हिंदू इकडं आणा जर बाबासाहेबांचं ऐकलं सा असत तर आता आपल्याला मोर्चा काढायची वेळ आली नसती म्हणजे बघा किती बुद्धिवान माणूस होता किती त्याने हुशारीनं हे सगळं लिहिलंय संग्राम महेनी जे उदाहरण तुम्हाला सांगितलं रंजन चौधरीच मी त्यात एक मुद्दा मांडणार आहे रंजन चौधरी पाच वेळा काँग्रेसचे खासदार होते मुसलमान त्यांना मत देत होते परंतु जेव्हा मुसलमानांना कळालं की आता आपली संख्या वाढलेली आहे तेव्हा त्यांनी त्यांचा पठाण नावाचा खासदार निवडून दिला रंजन चौधरीला आणि काँग्रेसला कळालं पण नाही की पाच वेळा आलेला निवडून खासदार पडला कसा त्याच्या पुढे जाऊन एक गमतीची गोष्ट आहे आपले अकरा हिंदू उमेदवार उभा राहिले होते त्यांना पाच लाख मतं पडली पठाण हे टीएमसी कडून उभे उमेदवार होते त्यांना पाच लाखाच्या वर मतं पडली दुसरे दोन उमेदवार उभा राहिले होते त्यांना फक्त अडीच हजार मतं पडली किती आपल्या अकरा हिंदूंना पाच लाख पडली त्यातली ऐंशी हजार जर इकडे आली असती तर रंजन चौधरी निवडून आले असते ते कुठल्या पक्षाचे गटाचे आपल्याला माहित नाही पण दगडा पेक्षा वीट मऊ म्हणजे तुम्ही समजून घ्या मतदान करताना ते किती अत्यंत हुशारीने करतात आता निवडणूक आलेत आता काँग्रेसवाल्यांच्या बाजूने सगळे मुसलमान ठामपणे उभा राहिलेत काँग्रेस बरोबर असणाऱ्या हिंदूने ठरवलं पाहिजे मुसलमान एक साथ तुमच्या बरोबर येतोय आम्ही तुमच्या विरोधामध्ये जातो सगळ्याला ठरवलं पाहिजे ना भूमिका घेतली पाहिजे अरे भूमिका घ्या ना अरे परवा इथून बोलली काय बोलली आम्ही अहमदनगर ठोकला तर तुम्ही आम्हाला नाव सांगा कलेक्टर अहिल्यानगर यांना माझं आव्हान आहे या, या अहिल्यानगर शहरात आणि जिल्ह्यात जेवढे मुसलमान म्हणतायत की आम्ही अहमदनगर म्हणणार त्यांच्या दुकानावरती जर अहमदनगर लिहिलेल्या पाट्या असतील तर त्यांचा शॉप ऍक्ट लायसन रद्द करून टाका हे मोहीम राहाय पंधरा दिवस ज्यांच्या ज्यांच्या दुकानावरती ज्यांच्या ज्यांच्या दुकानाची बिल आहेत पावती बुक त्यांच्यावरती ज्याने ज्याने अहमदनगर लिहिलं आहे त्यांचं लायसन रद्द करून टाका माझं म्हणणं योग्य आहे का अयोग्य तुम्ही सांगा वर करून सांगा योग्य आहे का अयोग्य तुम्हाला अहमदनगर वाटतय अरे तुमच्या आता त्या दादागिरीच्या भाषा इथं चालत नाही इथं कायद्याचं राज्य आहे महाराष्ट्र सरकारनं निर्णय केला केंद्र सरकारनं केला अहमदनगरचं नाव खोडून टाकलं अहिल्या नगर, औरंगा नगर केला औरंगाबाद च नाव खोडून टाकलं छत्रपती संभाजीनगर केलाय तिकडं उस्मानाबादचं नाव बदललं धाराशिव केलाय तिकडं इस्लामपूरचा निर्णय घेतलाय ईश्वरपूर केलाय अरे जानी जानी या भारतावरती आक्रमण केला मग ते मुघल असतील आदिलशाही वाले असतील ते निजामशाह असतील हे अहमद असेल हे तुमचे कसे काय आदर्श असू शकतात ज्याने या हिंदू धर्मावरती आक्रमण केला, हिंदूंचा धर्मांतरण केलं या देशातली हजारो मंदिरं पाडली हजारो मंदिरातल्या मूर्तींच विटंबन केलं मूर्तींची तोडफोड केली ते तुमचे कशी काय हिरो असू शकतात अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हाच तुम्हाला गाडलाय छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमचं तेव्हा थडग बांधलाय आणि त्या थडग्यावरती भगवा झेंडा रवलाय तुम्ही जर परत अशी भांडगुळा जर कोणी वळवळ करत असतील तर ती ठेचण्याची हिंमत आणि धाडस आमच्या हिंदू पोरांच्या मध्ये आहे ठेचाल की नाही टेकणार अरे आता तुम्हाला वाटतंय आम्हाला औरंगाबाद पाहिजे कोण औरंगाबाद तुमचा काय आजोबा पंजोबा बाप, पंजो बाप लागतोय कोण लागतो औरंगजेब कोण लागतो तुमचा तुमचा अहमद कोण लागतो या देशामध्ये राहता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खाता हितलं खाता आणि तुम्ही बाहेरच्या लोकांची गाणी गाता जर तुम्हाला भारताविषयी प्रेम नसेल तर बॅग भरात जावा जात तर तुमच्या ढोंगणावरती आम्ही लाता घालू आणि तुम्हाला घालवून देऊ संग्राम आज आता एक एफ आय कॉपी वाचली एफ कॉपी आमचं नाही आहे मत संग्राम भाये आता त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं ऑस्ट्रेलिया आणि भारत यांची मॅच झाली आतापर्यंत पाकिस्तान भारत यांच्या मॅच मध्ये हे पाकिस्तानच्या बाजूने फटाकडे उडवायचे परंतु ऑस्ट्रेलिया आणि भारत मॅच झाली आणि मग भारत हरला तर हे फटाकडे उडवतोय पोलिसांना माझं आव्हान आहे तीच फटाकडे ह्याच्या गुद्धा दावामध्ये ठोकून उडवा दुसऱ्या देशामध्ये असं चाललं असतं का कापून टाकला असतं तुम्हाला भडव्यानो लोक सहन करतात म्हणून काही करता का हेच मुसलमान राष्ट्रामध्ये असं जर कुणी केलं असत तर ते चाललं असत का त्याला ठोकून टाकला असता अरे म्हणून गैरफायदा घेता येतो पुढाजार भारताच्या विषयी राष्ट्राच्या विषयी धर्माच्या विषयी आमच्या महापुरुषांच्याविषयी छत्रपती शिवाजी महाराज असतील पुण्यश्लोक अहिल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांच्या बद्दल जर कुठं तुम्ही भानगाडी करायच्या अपमान करायचा विटंबना करायची प्रयत्न केला तर हिंदू पोरं तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाहीत अरे षडयंत्र आहे या चार सहा महिन्यात काय काय झालं यवतमध्ये काय झालं तुम्ही बघितला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना तोडफोड केली यवत मध्ये आपल्या बाजूला अन्नपूर्णा मातेच मंदिर पुण्यामध्ये तिथे एक शेख नावाचा झिया येतो अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या सोबत असली कर मूर्तीवरती करतो आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये भवानीपूर जे खानापूर तिथं महादेवाच्या समोरच्या नंदी महाराजाची शिंग तोडून टाकतो कान तोडून टाकतो हे काय असच होतं का, का? बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होते हे असंच होतं का अरे हे सगळं ठरवून चाललंय ते चेक करतायत आपल्या ज्या अस्मिता आहेत आपले जे आदर्श आहेत त्या आदर्शावरती घावा घालण्याचा हे प्रयत्न करतायत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोडतोड केली तर हिंदूंच्या भावना काय आहेत हे चेक करतायत मित्रांनो अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीकडे जर कोणी हात घालत असेल तर त्याचा हात तोडून टाकला पाहिजे हे थाडस आपण केलं पाहिजे मित्रांनो कस काय होत कस काय होत <Tanthi> छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती बद्दल तुम्ही विटंबना करण्याचं धाडस करता हे एका दोघांचं काम नाही हे मोठं षडयंत्र आहे कालच पोरं सुटली परवा दिवशी येवतच्या पोरं गेल निघाली त्याने ठोकून काढले संग्रामबाई आणि आम्ही गेलो होतो तिथं सतरा पोरं जेलमध्ये होती बारा पोरं परवा दिवशी सुटली पोरांचा फुटल्यानंतर फोन आला होता मित्रांनो आम्ही माती भडकवतो अशातला विषय नाही नीट विषय समजून घ्या काश्मीर मध्ये शंभर टक्के हिंदू होते काश्मीर मध्ये शंभर टक्के हिंदू होते आता काय परिस्थिती आहे तुम्ही बघा जम्मू काश्मीरची काय परिस्थिती आहे बघा कुठे गेली ती लोक आज महाराष्ट्रात ती परिस्थिती व्हायला उघडलाय जबाबदारी होतात महाविकास आघाडीच्या काळात तर त्यांना जास्त प्रोटेक्शन मिळालं मित्रांनो अहिल्यानगर मध्ये सर्वात जास्त लँड जियाज होतो आज एक कोटला नावाची जी झोपडपट्टी आहे काय केंद्र सरकारची जागा आहे प्रशासनाला मला आवाहन करायचं आहे जसं पिंपरी चिंचवड लावाभाऊच्या नेतृत्वात महेश दादा लांडगे यांच्या नेतृत्वामध्ये आठशे हेक्टर बदल सगळी झोपडपट्टी बड़ उद्ध्वस्त करून टाकली तस मुकुंदनगर आणि कोटला केंद्र सरकारच्या जागेमध्ये तुम्ही घुसलाय तुमच्या बापाची जागा आहे का रे हा हा ज्याला जागा नाही त्याला देऊ घे पण तुमच्या खुजली जास्त आहे देशाच्या विरोधामध्ये करता महापुरुषांच्या विरोधामध्ये षडयंत्र करता आणि सरकारच्या पाहुणे काय तुम्हाला हकलून देण्याची व्यवस्था केली जाईल आणि ते संग्राम भाय यांच्या नेतृत्वात केली जाईल अरे बाबासाहेब मी तर असं मानतो मला जन्म देणारा बाप कुंडलिक पडळकर आहे पण मला माणूस म्हणून जगायची संधी दिली तो माझा दुसरा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि हे सगळ्यांसाठी लागू होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा सा फोटो आपल्या सगळ्या हिंदूंच्या पोरांच्या घरामध्ये असला पाहिजे त्यांनी आपल्याला संधी दिली मित्रांनो त्या बाबासाहेबांच्या विषयी तुम्ही असली कृती करता आणि मग संग्राम लिहिता भीमशक्ती आणि शिवशक्ती लहू शक्ती आज एकत्रित येते महाराष्ट्राला एक वेगळा आदर्श घालून आज देते आहे माझ्या मागासवर्गीय समाजाचा मताचा गैरफायदा या लोकांनी उठवलाय गैरफायदा उठवलाय या सगळ्या लोकांना ठेचून काढायची वेळ आलेली आहे आणि म्हणून या येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या विरोधामध्ये एक कडक कायदा येतो आहे जे आज लोकांचं धर्मांतरण करतायत तुम्हाला राशन देतो तुम्हाला देतो आम्ही प्रार्थना करतो तुमचा आजार बारा करतो ज्याला एक किडनी आहे त्याला दोन किडनी देतो ज्याचं हृदय खराब झालाय त्याचं हृदय दुरुस्त करतो मी पाणी शिंपडतो मंत्र करतो आमच्या अडाणीपणाचा गैरफायदा घेता आमच्या अज्ञाना गैरफायदा घेता आणि धर्मांतरण करता आणि मग म्हणलं आम्ही ठोकून काढा मग हे संविधानाला धरून म्हणता तर फसवून आणि धर्मांतरण करता हे संविधानाला मान्य आहे का नाही हे संविधानामधले नाही आणि म्हणून धर्मांतरण करण्यासाठी तुमच्या गल्लीमध्ये गावामध्ये शहरामध्ये कोण आला तर त्याला जशाच तसं उत्तर देण्याची भूमिका तुमची आणि आमची असली पाहिजे मित्रांनो कुठवर बघत बसणार आहे हा जन्म पुन्हा नाही आहे प्रत्येकाला वाटत की भारत हा जगातला सर्वात श्रेष्ठ संस्कृती असणारा देश आहे हिंदू धर्माकडे एका वेगळ्या नजरेनं बघितलं जात आणि म्हणून जास्तीत जास्त धर्मांतरण करा हिंदूंचे लचके तोडा हिंदूंच्या जाती जातीमध्ये भांडण लावा अरे जाती जातीमध्ये भांडण लावण्यापेक्षा आधी धर्म महत्वाचा आहे जर धर्मच नाही राहिला तर जाती कुठून येतील आणि म्हणून पहिल्यांदा राष्ट्र धर्म आणि मग जाती आणि म्हणून सगळ्या जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन या जिहादी अवलादींना उत्तर दिला पाहिजे परवा ते येथून काय बोलले नितेश राणे साहेबांच्या वरती बोलले आणि आमच्या संग्राम भाईच्या वरती बोलले काय बोलले नितेश राणे जर पायाने येतील आणि जाताना अरे भोसडीच्या नो नितेश राणे पर्यंत आणि संग्राम भैया पर्यंत जाऊस तर तुम्ही थडग्यात जाल ह्याचा विचार तुम्ही केला की के नाही केला हा तुम्हाला थडग्यात गाडून त्याच्यावरती भगवानी निळा झेंडा मी ना तिकडे जायची कशाला गरज हे किती मावळे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मावळे किती आहेत यांच्यातून तुम्ही जाणार कसे रे जाऊ शकता का तुम्ही तुमचा डीएनए चेक करा तुमचा डीएनए हिंदूंचा आहे हे मी म्हणत नाही काँग्रेसचे नेते माननीय गुलाब गुलाम आजाद गुलाब नबी हे मुस्लिम काश्मीर मधले त्यांनी म्हणले अरे आपले सगळे पूर्वज हिंदू आहेत काय पण हे कॉकटेलवाले लय लय असे कडवे असतात कॉकटेलवाले ते एकदम असे रागात असतात तसे हे सगळी परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे हे आमचे आदर्श आहेत अहिल्यानगर हे नाव तुमच्या कैक पिढ्या सूर्य चंद्र असेपर्यंत बदलू शकत नाहीत आणि तुम्ही किती जरी अहमदनगर म्हणण्याचा प्रयत्न केला आणि तिकडं औरंगाबाद म्हणण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या जन्माच्या दाखल्यावरती तुमच्या शाळेच्या दाखल्यावरती तुम्हाला कुठलंही प्रमाणपत्र सरकारचं मिळेल तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली घर घेतलं जागा घेतली दुकानात जाऊन एखाद कप घेतला बिलावरती अहिल्यानगरच येणार तुमचं नाव इकडं पुढं नगर इकडं नाव तुमचं प्रॉपर्टी तिकडं नगर ते तुम्ही बदलू शकता नाही आणि ते बदलण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका तुम्ही संपाल तुम्ही बदलाल परंतु आता शहरांची नावं बदलणार नाहीत आणि ज्यांना नगर नको आहे ज्यांना ज्यांना हिल्या नगर नको आहे ज्यांना ज्यांना धारा शिव नको आहे ज्यांना ज्यांना ईश्वरपूर नको आहे त्या सगळ्या औलादी देशाच्या विरोधात आहेत हे मन... ठेवा हे देश विघातक आहेत लोक आणि आता आमच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आहे आमच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान आहे आणि आमच्या मनामध्ये पुण्य श्लोक आईला देवीचा धर्म रक्षणाचा विचार आहे ह्या तीन गोष्टी आमच्याकडे असल्यामुळं कुठलाही जिहादी आमचं काही वाकड करू शकत नाही एवढं आणि संग्राम भाईंच्या पाठीशी आम्ही सगळेजण ठामपणे आहोत आहेत ना कारण येड्या गबाळ्याचं का काम नसतंय धर्माची भूमिका घेना ती भूमिका संग्राम भैयांनी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेच्या बरोबर आम्ही काल पण होतो आज पण आहे आणि उद्या पण असणार आहे संग्राम भैया तुम्ही काळजी करू नका तुम्ही जे हिंदू धर्माचं रक्षण करण्याची भूमिका हातात घेतली आहे ती भूमिका घेऊन पुढे चला आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत तुमच्या सोबत आहे तुमचं तर भाषण मला खूप आवडलं त्यांच्यासाठी okay. जोरदार टाळ्या वाजवा वाल्मिकांना म्हटलं का वातावरण असं गरम होतंय ह्या वाल्मिकांना वातावरण परत गरम केलं आणि अत्यंत प्रभावी अत्यंत अभ्यास भाषण त्यांनी मांडलं अरे बाबासाहेबांच्या विषयी जर कोणी बोलला तर तळपायची आग मस्तकात जाते आणि त्यांनी एकदम व्यवस्थित मानले बेग तर ते अत्यंत प्रभावी वक्ते आहेत नेत्या आहेत आणि रोखठोक भूमिका मांडतात या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं उन्हा तिथे उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र